चिनू माऊली छोटीशी सेवा करत असताना.
कडुलिंबाचं झाड त्याला साई नावड. कडुलिंबाचं झाड माझ्या साई नावड. आजच्या दिवशी डायरेक्ट पालखी बरोबरच. साईराम माऊली, साईमाय सकाळ. फॉक्स सिटी, फॉक्स सिटी इगतपुरी. क्लायमेट बघा काय भारी आहे.
मोबाईल आडवा करतो.
आता झालंय, आम्ही निघालेलो आणि आता नाश्त्याच्या हॉटेलला पोचूच. मस्त क्लायमेट पण मस्त आहे आजचा. आणि फॉक्स सिटी घोटीमध्ये आपले सहक्ष स्वागत आहे.
बोलो ओम साईराम.
काय काय?
तू किती वेळ बसला ते सांग ना.
So guys, please ignore this person.
ए, तसं का दोनच वेळा बसलो.
बसलो, दोनदाच बसलो आम्ही.
एकदा नेचर कॉल आणि एकदा फक्त चहा प्यायला.
चहा प्यायला हा.
बस, एकदा पण नाही. तुम्हाला माहिती.
ते आम्ही हे आमच्या ग्रुप शेवटचा झेंडा ग्रुपचे अध्यक्ष आहेत. शेवटी ते कसं म्हणजे <laughs> त्यामुळे त्यांना ते तसं करून दाखवायला लागतं, पोरांना मोटिवेट करावं लागतं, नवीन नवीन पोरांना.
थोडं मोटिवेट करून नाही विकायला निघतात.
तर ते जाऊ दे आता, बोललो असतो. ब्लॉग माझा आहे, तुझा नाही तो. शेलार नाका ग्रुपचे अध्यक्ष, बारके पोरांचे दादा चरणदादा कांबळे. वा.
याला हे दाखव रे.
ते आधी दोन गेलेत पुढे, आता अजून एक येतोय मागून.
हे बघ, ते बघ.
तो बघा ती इकडे एकदम कोपऱ्यावर. नाश्ता झालाय आमचा आणि आता थोडा आराम करतात सगळे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय बघा काय. आणि आता आपल्या इथं तर बघायला मिळत नाहीत. हॉल्टला लाईट नव्हती, त्यामुळे चार्जिंग नाही थोडी मोबाईलला. आणि विज्ञान माऊली.
ओम साई.
ओम साईराम. त्यामुळे जरा काय खूप काही कव्हर करायला भेटलं नाही आम्हाला.
ओम साईराम.
ओम साईराम.
दिवस चौथा.
कंबर एवढी खाली, गांड किती खाली.
दिवस चौथ्याचा शेवटचा पल्ला, जास्ती किलोमीटर नाही, जवळच आहे आमचा थोडा पल्ला. आणि आज रात्री मजाच येईल.
शॉल आहे दुसरं. अरे, एक लुंगी आहे, दुसरी शॉल.
आपला भाऊ थोडा म्हणजे हाय, नाही बोलू शकत नाही.
बाबाचा गमछा. नवीन आपला आपला नवीन आहे, शिकावं थोडासा,
बघ गोष्टी बघ माझ्याजवळ.
नाही, नवीन आहे.
त्यात माझी आयडी ही आवडेल मग बारकी कशी होती?
समजून घ्यायचा.
ए, रेड बुल दे रे. का आता बोल ना 100 रुपये दे म्हणून.
बोल ना आता, बोल. तू काहीतरी बोलवतो ना मग.
ए धर, ए धर, ए धर, धर त्याची पिशवी हातची काढून.
आम्हा नंतर तो जमल्यावर धुतात, आपण त्याला पण उचलून ना त्याचे रेडबुल पण घेऊ.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ
महाराज की जय.
साई बाबा की
जय.
दर गुरुवारी करीन वारी मी
ला जाईल, दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईल.
भाव पुष्पांची माळा साई चरणी वाहीन, भाव पुष्पांची माळा साई चरणी वाहीन. दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला
जाईल, दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईल.
भाव पुष्पांच्या माळा साई चरणी वाहीन, भाव पुष्पांच्या माळा साई चरणी वाहीन. माझ्या सुखा दुःखात साई देतो या साथ,
साई देतो या साथ, साई देतो या साथ.
ठेवी तो शिरी साई कृपेचा हात,
साई कृपेचा हात, साई कृपेचा हात.
भोळ शंकराला मी साई रूपात पाहिन, भोळ शंकराला मी साई रूपात पाहिन.
बाबा पुष्पांच्या माळा साई चरणी वाहीन,
भाव पुष्पांच्या माळा साई चरण वाहीन.
दर गुरुवारी
करीन वारी शिर्डीला येईन, दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला येईन. भाव पुष्पांच्या माळा साई चरणी वाहीन, भाव पुष्पांच्या माळा साई चरणी वाहीन. हे मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? धाडलं बोलवून जणू साईन ये मनाला तो पालखी घेऊन,
केली त्यानं आज्ञा मला मी निघालो.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज, पायी शिर्डीला.
हो.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्यात पायी शिर्डीला. जणू साई न ये मनाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
चिनू माऊली छोटीशी सेवा करत असताना.
अरे एक गेम द्या चिन्मय माऊली.
खरं खरं बोलू घे.
आवाज जरा हे झाले. माऊली.
देणारे देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता वाटत जावे. बोलो.
दिवस चौथा चा शेवटचा पल्ला आता पार पडत असताना छोटासा पॅच आहे, तर आता मजा करत जातोय. चिनू माऊली आमच्या सोबत आहेत.
चॉकलेट दिला, चॉकलेट कोण खाणार? चिन्मय माऊलीनी चॉकलेट दिला, चॉकलेट कोण खाणार?
चॉकलेट दिलाय चिन्मय माऊलीने, चॉकलेट कोण खाणार?
चॉकलेट दिलाय चिन्मय माऊलीनी, चॉकलेट कोण खाणार? अरे चॉकलेट आमच्या आयऱ्याची पोर, आयऱ्याची पोर खाणार.
चॉकलेट आमचे आयऱ्याची पोर, आयऱ्याची पोर खाणार.
चिन्मय माऊलीनी चॉकलेट दिला, चॉकलेट कोण खाणार? चिन्मय माऊलीनी चॉकलेट दिलंय, चॉकलेट कोण खाणार?
एका पाकिट मध्ये चार चार आहे, पॉकेट कोण घेणार? एका पाकिट मध्ये चार चार आहे, चॉकलेट कोण पाहिजे?
दिसतो ग लिंबाच्या पानात, बाई ग साई दिसतो ग लिंबाच्या पानात. आला बर त्या साड रानात, बाई
लिंबाच्या पानात, बाई ग साई दिसत ग लिंबाच्या पानात.
कडू लिंबाचं झाड त्याला साई नावड.
कडू लिंबाचं झाड माझ्या साईला आवड.
त्या गुरुच्या स्थानात पहा जाऊनी, त्या गुरुच्या स्थानात बाई ग साई दिसतो ग लिंबाच्या पानात. ए सद्गुरु आला शिर्डी सद्गुरु आला, सद्गुरु आला शिर्डीत सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रकटला, दत्त अवतारी माझा बाई प्रकटला.
फकीर वेशी
घेऊन बाबा आला तो शिर्डीला, तो शिर्डीला वराती मधून आला तो उली शिर्डी स्थानाला. आओ साई बोलून गेला म्हाळसापती त्याला, खंडोबा मंदिरी
बोलून गेला म्हाळसापती त्याला,
खंडोबा मंदिरी जाऊन बसला देव माझा भोळा,
खंडोबा मंदिरी जाऊन बसला देव माझा
भोळा. ए सद्गुरु ला शिर्डीत सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रकटला, ला शिर्डीत सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा बाबा प्रकटला.
जगह जगह है तेरी फिदाई, जगह जगह है तेरी फिदाई, शिरडी वाले ओ बाबा साई, शिरडी वाले ओ बाबा साई, शिरडी वाले ओ बाबा साई.
हे!
हमको मिला है ऐसा खजाना, हम भी लूटे लूटे जमाना. हमको मिला है ऐसा खजाना, हम भी लूटे
लूटे जमाना.
साई नाम की दौलत जो पाई, बाबा नाम की दौलत जो पाई, शिरडी वाले ओ बाबा साई, शिरडी वाले ओ बाबा साई.
गाणं मी गाणार आहे नवं,
खरं खरं म्हणा तुम्ही साईचं गाणं मी गाणार आहे नवं.
शिर्डीत येईन जावा मी तिथेच ठेवीन दिवार,
तुझ्याच शिर्डीत येईन जावा मी तिथेच ठेवीन दिवार.
आजचा हॉल सुद्धा ओपनमध्येच आहे गार्डनमध्ये. बाई आणि बघायला गेलं तसे तीन पालखी तिकडे, इकडे एक पालखी आहे आणि त्याच्या हा पलीकडे एक पालखी आहे अजून, इथे एक आहे. इथे एक पालखी आहे.